चार दिवसाचं युद्ध झालं आणि चार दिवसाच्या युद्धानंतर भारत जिंकलं की पाकिस्तान जिंकला, नेमकं कोणाच्या हाताला जास्त यश आलं? आणि दोन्हीकडे सेलिब्रेशन तर होतच आहे, मात्र नेमकं यश कोणाच्या हाताला लागलं, भारताने नेमकं केस एअर स्ट्राईक करून काय नेमकं सिद्ध केलं आणि पाकिस्ताननं केलेला हल्ला सुद्धा तितकाच घातक होता. भारताचे किती जवान शहीद झाले किंवा एकंदर भारताचं नुकसान किती झालंय, या सगळ्या गोष्टी जाणून घेणं सुद्धा महत्वाचंच वाटतं ना. आणि म्हणून चारही दिवसांचा घटनाक्रम नेमकं काय काय घडलं टप्प्याटप्प्यानं या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तुम्ही जर टीव्हीवरती बघितलं असाल तर घटनाक्रम सगळाच्या सगळा चुकीचा असेल, बरोबर असेल असं मी म्हणणार नाही, मात्र नव्वद टक्के फेक न्यूज होते हे तुम्हाला लक्षात आलंच असेल. मात्र ऑथेंटिक ज्या बातम्या समोर आल्या त्याच्यानुसार चार दिवसांमध्ये पाकिस्तानकडून किती आक्रमण झाली आणि भारताकडून त्याची उत्तरं कशी दिली गेली आणि भारतानं नेमके कुठली कुठली आक्रमणं केली ते आपण थोडक्यात समजून घेऊयात. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, भारतानं सुरुवात केली होती, अर्थात पाकिस्तानकडून सुरुवात झाली होती, दहशतवाद्यांनी अटॅक केला पहलगामवरती आणि त्याच्यानंतर मग याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे होतं. त्यामुळं त्याचं उत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूर हे आपल्या भारत सरकारकडून राबवलं गेलं आणि त्याच्या माध्यमातून पाकिस्तानमध्ये घुसून आलं. आजपर्यंत असं कधी आपण केलं नव्हतं, मात्र यंदा अ, फक्त बॉर्डरच नाही, पाकव्याप्त काश्मीरमध्येच नाही तर अख्ख्या पाकिस्तानमध्ये घुसून आपण काही दहशतवादी स्थळं होती नऊ ठिकाणची, ती उद्ध्वस्त करून टाकली. मग त्याच्यामध्ये सियालकोटमध्ये अ, मेहमूद जोयाचा कॅम्प होता, त्याला आपण उद्ध्वस्त करून टाकलं. सियालकोटमध्येच अ, सर्चलचा कॅम्प होता, तो आपण उद्ध्वस्त करून टाकला. त्यानंतर मुरीदकेमध्ये मरकज तायबाचा कॅम्प होता, तो आपण उद्ध्वस्त करून टाकला. त्यानंतर अ, भवलपूरमध्ये सुद्धा मरकज सुभानचा कॅम्प होता, तो आपण उद्ध्वस्त करून टाकला. अर्थात पहिला स्टँड हा भारताचा जो होता तो सगळ्यात मोठा होता ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून. जिथं जिथं दहशतवादी तळं होती तिथे उद्ध्वस्त करून टाकण्याचं काम पाकिस्तानच्या हद्दीत घुसून ते सगळ्यात पहिल्यांदा भारताने केलं. आता साहजिकच आहे, पाकिस्तान इतर वेळेला इतक्या कुरघोड्या करते म्हटल्यानंतर भारतानं आक्रमण केल्यानंतर शांत बसेल का? तर अजिबात पाकिस्तान शांत बसणार नाही हे माहिती होतं. पाकिस्ताननं सुद्धा तोडीस तोड उत्तर द्यायला सुरुवात केली. पाकिस्ताननं लगेच दुसऱ्या दिवशी अ, पाकचे वेगवेगळे टँक हल्ला करायला सुरुवात केली, गोळीबार करायला सुरुवात केली. अ, तंगधर असेल, आपलं बारामुला असेल, उरी असेल किंवा पुंछ असेल, राजौरी असेल, अशा महत्त्वाच्या ठिकाणांवरती मोठ्या प्रमाणात घातक हल्ला या पाकिस्ताननं सुद्धा केला. आणि या हल्ल्यामध्ये जर बघितलं तर पुंछमध्ये झालेला आपल्याला जो नुकसान होतं ते मोठं होतं, जे दाखवलं गेलं नाही तो भाग वेगळा, मात्र जवळपास पंधरा लोकांचा मृत्यू झाला अशी ऑथेंटिक बातमी समोर आली. गुरुद्वारा, शाळा आणि दवाखाने अशा अनेक ठिकाणी जिथं लोक राहतात अशा ठिकाणी त्यांचा तो हल्ला होता. त्याच्यामुळे नुकसान हे झालेलंच आहे, वित्तीय नुकसान झालेलं आहे, त्याचबरोबर मानवी शरीरांचं सुद्धा, मानवी देहांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे या सगळ्या हल्ल्यामध्ये. त्याच्यानंतर लगेच अ, लाहोरमध्ये भारतानं त्याला प्रतिहल्ला करत लाहोरमध्ये ड्रोन पाठवलेले होते आणि त्यांचे एअर डिफेन्स जे होते ते टेस्ट करण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि त्याचबरोबर तिथं जिथून एअर उडवले जातात, त्यांची विमानं उडवली जातात किंवा त्यांचे एअरक्राफ्ट्स असतील जिथून लॉन्च होतात, तर त्या तिथल्या एअरक्राफ्ट लॉन्च होणाऱ्या बेसला उडवून टाकण्याचं काम सुद्धा भारतीय सैन्यानं केलं. हे महत्त्वाचं होतं की जे लाहोरमध्ये घुसून केलेलं होतं. त्यानंतर जे झालं ते म्हणजे पाकिस्ताननं भारतावरती ड्रोन हल्ला केला. अर्थात पन्नास ड्रोन पहिल्यांदा पाकिस्ताननं पाठवले होते श्रीनगरपासून ते अगदी खाली भुजपर्यंत, म्हणजे वर श्रीनगरपासून ते खाली काश्मीर सॉरी आपल्या गुजरातच्या भुजपर्यंत अख्खी लाईन टेस्ट करण्याचं काम पाकिस्तान केलं होतं. त्याच्यातून त्यांना काय भारताचा डिफेन्स सिस्टीम किती स्ट्रॉंग आहे हे बघायचं होतं. त्याच्यानंतर लगेच त्यांनी तीनशे ड्रोन पाठवलेले होते, जे फार महत्त्वाचे होते, फार घातक होते. अगदी वरपासून ते खालपर्यंत हे जेव्हा ड्रोन आले त्यावेळेला सगळीकडे डिफेन्स सिस्टीम कशी आहे हे तपासण्याचा प्रयत्न केला. मात्र भारताची डिफेन्स सिस्टीम ही अत्यंत उत्तम आहे हे भारताला पुन्हा एकदा दाखवून दिलं. आणि एस फोर हंड्रेड असतील किंवा इतर आपल्या डिफेन्स सिस्टीम असतील यांच्या माध्यमातून त्यांचे सगळे ड्रोन, मोस्ट ऑफ सगळे ड्रोन पाडण्यामध्ये भारतीय सैन्याला यश आलं आणि तिथं सुद्धा आपण आपलं संरक्षण करू शकलो. मात्र अनेक जुने अधिकारी होते सैन्यातले, ते असं म्हणत होते की पाकिस्तान ड्रोन पाठवतंय. अर्थात याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण आम्ही सांगितलं होतं की पाकिस्तान ड्रोन पाठवते अर्थात त्यांची काहीतरी याच्यात चाल असणार आहे, आपली नेमकी डिफेन्स सिस्टीम कुठं कुठं स्ट्रॉंग आहे हे तपासण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे, असं सुद्धा अनेक अधिकारी म्हणत होते. आणि अगदी तसंच झालं. जो दिवस चौथा होता तो दिवस चौथा फार महत्वाचा होता. या चौथ्या दिवशी केलेला पाकिस्तानचा हल्ला हा विचार करायला लावणारा होता, कारण त्यांनी तीनशे ड्रोन पाठवून इथली डिफेन्स सिस्टीम चेक केलीच, मात्र त्याच्यानंतर केलेला हल्ला हा घातक होता. चौथ्या दिवशी मात्र पाकिस्तानने ते तीनशे ड्रोन तर पाठवलेच, त्याचबरोबर हाय स्पीड मिसाईल सुद्धा पाठवल्या. श्रीनगर, उधमपूर, पठाणकोट, त्याचबरोबर अनेक आदमपूर सारख्या अनेक ठिकाणी या सर्व मिलिटरी एअरपोर्टच्या ठिकाणी अटॅक करायचा प्रयत्न हा पाकिस्ताननं सगळ्यात महत्त्वाचा केलाय, हे लक्षात घ्यावं लागेल. आता पाकिस्तान या सगळ्या कुरघोडी करते म्हटल्यानंतर भारत सुद्धा तितक्याच ताकदीने उत्तर देणार हे लक्षात येत होतं. मात्र पाकिस्तान काय करत होतं, नागरी विमानसेवा बंद करत नव्हतं. म्हणजे तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल, आपल्या ज्या कर्नल होत्या ते सोफिया कुरेशी यांनी जो फोटो दाखवला होता मी आपल्या बेस्ट रिपोर्टमध्ये, तर त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं होतं की या पद्धतीनं पाकिस्तान त्यांची विमानसेवा बंद करत नाही, नागरी विमानसेवा, म्हणजे तीनशे ड्रोन पाठवताय आणि त्याच्यानंतर भारत हल्ला करणार, त्यावेळेला तुमचे जर हवेमध्ये विमानसेवा चालू असेल तर तिथल्या लोकांना त्याचं नुकसान होणारच आहे ना. मात्र भारतानं काळजी घेऊनच अटॅक केला, तिथल्या लोकांना नुकसान होईल असं केलं नाही. मात्र या सर्वसामान्य लोकांना पुढे ढकलून त्यांच्या पाठीमागं त्यांच्या पल्लूत धुकून लपण्याचं काम हे पाकिस्तान करत होते, इथं लक्षात येतंय. आता तरी सुद्धा भारतानं माघार घेतली नाही. भारतानं सकाल असेल, सियालकोट असेल, त्यानंतर मोईद असेल, अशा सात ते आठ ठिकाणी तितकेच घातक हल्ले त्याच्यानंतरच्या काळात केले. त्यामुळे तिथं पाकिस्तानला सुद्धा मोठं नुकसान झालेलं होतं. पाकिस्तानला सुद्धा प्र- कारवाई करत पाकिस्ताननं कुपवाडा असेल, बारामुला असेल, राजौरी असेल, त्यानंतर अंकुर असेल, पुंचवर अशा वेगवेगळ्या ठिकाणी सातत्यानं हल्ले करत राहिला आणि पाकिस्तानला सुद्धा तितक्याच तोडीस तोड उत्तर देण्याचं काम या या वेळेला केले. मात्र त्याचे अनेक हल्ले भारतानं मोडून काढण्याचा सुद्धा प्रयत्न केला. भारताने पाकिस्तानचे अनेक एअरक्राफ्ट उडवले असं भारतीयांचं मत आहे, तर पाकिस्तानने सुद्धा भारताचे अनेक एअरक्राफ्ट उडवले असं पाकिस्तानकडून सुद्धा मीडियाच्या माध्यमातून सांगितलं जातंय.
हे सगळं झालं घटनाक्रम चार दिवसाच्या युद्धाचा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकं जिंकलं कोण आणि हारलं कोण, कोणाचं जास्त नुकसान झालं, कोणाचं जास्त तोटा झाला. आम्ही सातत्यानं सांगत आलोय की युद्धामध्ये नुकसानच होतं, फायदा तर काही फार मोठा कोणाचा होत नसतो, झालं तर दोन्हीकडून मोठं नुकसान होतं. मात्र काय हाताला लागलं भारताच्या, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला झाला होता. त्यानंतर भारतानं संयमाची भूमिका घेतली, चर्चेतून प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. प्रश्न सुटला का? नाही. त्याच्यानंतर उरी असेल, पुलवामा असेल, असे सातत्यानं पाकिस्तानकडून हल्ले हे होतच गेले. मग त्याच्यानंतर भारतानं सर्जिकल स्ट्राईक केला. पाकिस्तानमध्ये घुसून सुद्धा मी दहशतवाद्यांना मारू शकतोय ते सांगितलं. मात्र ते पाकव्याप्त काश्मीरमध्ये आपण घुसलेलो होतो, अख्ख्या अख्ख्या पाकिस्तानच्या सीमेमध्ये घुसलेलो नव्हतो. मात्र सर्जिकल स्ट्राईकमुळे ठराविक लोकांना आपण संपवलं, अनेक दहशतवादी मारण्याचा प्रयत्न केला. मात्र आत्ताची जी भारताचा थेट अटॅक होता ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून, त्यातून भारतानं काय सांगितलं, तुम्ही जर दहशतवाद्या कार्यवाही थांबणार नसाल तर मात्र आम्ही त्याला युद्धाचं स्वरूप समजू आणि थेट तुमच्या त्या तळांवरती अटॅक करू. मग ते कुठेही असोत, पाकिस्तानच्या हद्दीत असोत, पाकव्याप्त काश्मीरमध्ये असोत किंवा जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात असले तरी सुद्धा आम्ही हल्ले करू शकतो, आम्ही दहशतवादाला थारा देणार नाही. ही भूमिका भारताच्या या ॲक्शनमधून थेट दिसून येते, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर काय, तर सगळ्यात महत्त्वाचं जगाला एक संदेश गेला की भारत शांततेनं राहणारा देश आता राहिलेला नाहीये, भारत तोडीस तोड उत्तर येणाऱ्या काळात देईल, अशा पद्धतीची भूमिका या सगळ्या एकंदर परिणामातून किंवा ऑपरेशन सिंदूरमधून लक्षात येते. पाकच्या बाबतीत काय लक्षात घ्यायला लागेल, पाकनं का माघार घेतली असेल किंवा अमेरिकेनं सांगितलं आणि पाकनं लगेच ऐकलं असं झालं का, तर का झालं असेल, तर कारण ही साधंच आहे. पाकिस्तानकडे जर बघितलं तर आर्थिक परिस्थिती तशीही पाकिस्तानची फार बेताची हे सगळ्यांनाच माहिती आहे. पाकिस्तानला जाता काही दिवसांपूर्वी I am F कडनं सुद्धा मोठ्या प्रमाणात लोन घेतलेलं आहे, ते तुम्ही सगळ्यांनी बघितले असेल. भारताचा विरोध होता तरी सुद्धा त्यांना मिळालं आणि तेच लोन घेतलेले पैसे कर्ज काढू काढून युद्ध करणारा पाकिस्तान देश होता, त्यामुळे त्यांना ते परवडणारं नव्हतं. आणि भारताचं जरी बघितलं तर भारताकडनं सगळ्या सांगायचं झालं तर रॉयटर्सचा रिपोर्ट मध्यंतरी आला होता आणि त्यांनी सांगितले की या तीन चार दिवसाच्या युद्धासाठीच भारताला त्र्याऐंशी बिलियन डॉलर इतकं घालवावे लागले, खर्च करावे लागले. किती? त्र्याऐंशी बिलियन डॉलर्स. मी लाख करोड म्हणत नाही, तर त्र्याऐंशी बिलियन डॉलर्स. त्यामुळे हा आकडा सुद्धा सोपा नाही आहे. कारण युद्ध म्हटल्यानंतर तो पैसा जो जातोय तो तुमच्या माझ्या सर्वसामान्यांच्या खिशातून सरकारला गेलेला टॅक्सच्या रूपातला पैसा असतो, त्यामुळे तो काय फार सरकारकडे नसतो आणि संपला तर कर्ज काढू काढून आपल्याला ते देश चालवावा लागतो. आज देशावरती सुद्धा मोठं कर्ज आहे आपल्या सुद्धा, हे नाकारता येऊ शकत नाही. त्यामुळे दोन्हीकडून सुद्धा मोठ्या प्रमाणात दोन्ही देश नुकसानीमध्ये जात होते आणि त्यामुळे कदाचित दोघांनी शांत राहण्याचा निर्णय घेतला असेल असं आपण म्हणू शकतोय. मात्र पाकिस्तानकडून त्या काय म्हणतात आपल्या काल युद्ध थांबवायला लावलेलं होतं तरी सुद्धा सीज फायरचं उल्लंघन झालंय, अशा सगळ्या बातम्या समोर येतात, त्याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ केलेला आहे. एकंदर काय तर ह्या सगळ्यातून आपल्या हाताला काय लागलं तर पाकिस्तानला पण एक संदेश दिला की दहशतवाद्यांना पोचणारं पाकिस्तान आता तुम्ही दहशतवाद्यांना पोचू नका. जागतिक पातळीवरती आपण दाखवून दिलं की होय, पाकिस्तान दहशतवाद्यांना पोचतं, त्यांचे अनेक फोटोज, व्हिडिओज आणि अनेक बातम्या आपण लीक केल्या, त्या संदर्भात सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ. तर सांगायचं काय आहे तर भारतानं हेच दाखवलं की पाकिस्तान आज दहशतवाद्यांना पोचतंय, इथून पुढे पाकिस्तान जर दहशतवाद्यांना पोचणार असेल तर मग ते दहशतवादी पाकिस्तानच्या आतल्या भागात असतील तरी सुद्धा आम्ही तिथं हल्ले करू, त्याच्यामध्ये तुमच्या सिव्हिलियन्सना सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो, तुमच्या सरकारवरती धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे इथून पुढच्या काळात पाकिस्तान सुद्धा दहशतवाद्यांना पोचताना विचार करेल आणि त्याचा फायदा देशाला आणि जगाला नक्कीच झालेला असेल. तुम्हाला या सगळ्या संदर्भात काय वाटतं? भारतानं थांबवलं युद्ध ते योग्य झालं की आणखीन थोडा काळ युद्ध चालायला हवं होतं, पाकिस्तानला त्यांची जागा दाखवायला हवी होती, काय वाटतं? कमेंट करून कळवायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी shabdvede चॅनल आपलं शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.